ते सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याभरचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, पहिल्यांदा नवीन निवडून आलेल्या सर्व जिल्हा परिषद सदस्यांचं, पंचायत समितीच्या सदस्यांचं, नगराध्यक्षांचं आणि नगरसेवकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांना निवडून आणण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले, नेते मंडळींनी कष्ट घेतलं, त्या सर्वांनाही धन्यवाद देणं हे माझं आज काम आहे. त्यांनाही मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. पण आपण सर्वांनी पहिल्यांदा अठ्ठावीस तारखेला झालेल्या दुर्दैवी विमान अपघातामध्ये आपले राज्याचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचं निधन झालं. आणि ज्या सर्वच कार्यकर्त्यांनी त्याचा उल्लेख केला की आपल्या सर्वांच्यावर एक दुःखाचा डोंगर कोसळला. आठ दिवस महाराष्ट्र राज्य सगळं सुन्न झालं आणि दोन दोन दिवस तरी मात्र या राज्यातला एकही नागरिक टीव्ही समोर हलला नव्हता. त्यांच्या दुर्दैवी जाण्यानं एका सच्चा कार्यकर्त्याला आपण मुकलो, जो सत्य बोलणारा, परखड बोलणारा, जे चुकीचं आहे ते तोंडावर सांगणारा, पोटात असेल ते पोटावर आणणारा आणि विकास कामावर प्रचंड प्रेम करणारा, आणि ज्याचा उल्लेख विजय काळेंनी आपल्या भाषणात केला, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या नंतर त्यांच्या शाळेतला एक शेवटचा लोकनेता आज आपण सर्वजण गमावून बसलेलो आहोत. त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी अशी मी प्रार्थना परमेश्वर जवळ करतो.
म्हणून आज जे अभूतपूर्व यश मिळालं, kolhapur जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जागा निवडून आणण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी चांगली कामगिरी केली त्यामध्ये फार मोठं योगदान हे अजितदादांचं होतं. कारण kolhapur जिल्ह्यामध्ये अनेक निवडणुकीमध्ये आपण उपाध्यक्षपर्यंत मजल मारली आणि ती मारत असताना आपण अध्यक्षापर्यंत का मजल मारू शकत नाही त्याचा ज्यावेळी आम्ही प्रमुख कार्यकर्त्यांनी विचार केला त्यामध्ये करवीर तालुक्यामध्ये बारा आणि हातकणंगले तालुक्यामध्ये अकरा जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही फार कमकुवत होती. ज्या ज्या ठिकाणी आमदारकीच्या विधानसभेच्या जागा आपल्याला लढवता आल्या नाहीत त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादी कमकुवत झाल्याचं चित्र आपल्या समोर आलेलं होतं. मी राहुल पाटील आणि सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांचा आभार मानेन की करवीर तालुक्याची पोकळी आमची भरून काढण्यासाठी त्यांनी सहकार्य केलं. आणि खरं सांगू, मी जर प्रयत्न करत होतो तो गडी इतका हुशार निघाला की त्यांना पाहुणे पहिला गाठलं. अजितदादा हे नातेवाईक निघाले, ते अजितदादाला थेट भेटले आणि अजितदादाकडे शब्द घेतल्यानंतर
या ठिकाणी आज जो कार्यक्रम ठरलेला आहे.
त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. म्हणजे राहुल पाटलाला आणण्यामध्ये अजितदादाचं फार मोठं योगदान आहे. त्यामुळे करवीर तालुक्यामध्ये आज चार जागा ज्या निवडून आलेल्या आहेत या वीस जागेमध्ये याचं फार मोठं महत्व आहे. हातकणंगले तालुक्यामध्ये आम्ही प्रचंड मेहनत केली, पण आपल्याला यश मिळालं नाही. पण तिथल्याही कार्यकर्त्यांनी निवडणूक जिद्दीनं लढवली. आता आपल्याला तिथं सुद्धा चांगलं स्थान पटकावं लागेल. ज्या पद्धतीनं राहुल पाटील एक नेता म्हणून करवीरचा आपल्याला मिळाला तशाच पद्धतीनं हातकणंगल्यामध्ये भावी काळामध्ये आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आणि तुम्हाला आज मी या ठिकाणी विश्वास देतो या सत्कार समारंभाच्या प्रसंगी, ज्यावेळा पुढच्या वेळेला जिल्हा परिषद निवडणुका होतील त्यावेळेला वीसाच्या ऐवजी आपल्या स्वतःच्या बळावर आपली मेजॉरिटी झाल्याशिवाय राहणार नाही. इतकं स्वबळावर आपण या लढाईमध्ये भाग घेऊ आणि आपण जिंकून दाखवू. आता पस्तीस जागा आम्ही हातात घड्याळ चिन्हावर लढवल्या, चार जागा सात जागा लढवल्या येड्रावकर साहेबांच्या शाहू विकास आघाडीमार्फत आणि दोन जागा टी पी पाटलांनी भुदरगड तालुक्यामध्ये शिवशाहू आघाडी केलेली होती. म्हणजे पस्तीस घड्याळ चिन्हावर लढवल्या, वीस जागा निवडून आल्या. आणि आज बाबासाहेब पाटलांनी आणि अजित पवारांनी एक चांगली माहिती दिली आहे. एकूण जिल्ह्याचं मतदान किती, महानगरपालिकेच्या दोन इचलकरंजी आणि kolhapur चं मतदान किती, तेरा नगरपालिका नगरपंचायतीचं मतदान किती आणि राहिलेल्या तेहतीस लाख मतदानामध्ये आपण सत्तावन्न टक्के टक्के स्ट्राईक रेट ठेवू शकलो. हे सगळं श्रेय हे आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं आहे. हा विजय मी आमचे नेते अजितदादांच्या चरणी मी समर्पित करतो आणि हा विजय हा त्यांच्या चरणाशी विलीन करतो. बंधू भगिनींनो, आता सगळ्यांच्याच अपेक्षा वाढलेल्या आहेत. सर्वात जास्त एक नंबरचा पक्ष म्हटल्यानंतर साहजिकच काही पदं आपल्याकडे येणार आहेत. अजून आपली काय युतीची बैठक झालेली नाही. आता आपले आले निवडून पंधरा पंचवीस, आपल्याला लागणार आहेत अजून पंधरा, म्हणजे आपल्याला भारतीय जनता पक्षाला बरोबर घ्यावं लागेल, आपल्याला राजेंद्र पाटील यड्रावकरच्या आघाडीला बरोबर घ्यावं लागेल आणि आपल्याला शिवसेनेला बरोबर घ्यावं लागेल आणि बाबासाहेब माझे मित्र विनय कोरेच्या जनसुरा जनसुरा आम्हाला घ्यावं लागेल. आता यामध्ये जो kolhapur महानगरपालिकेमध्ये फॉर्म्युला ठरलेला आहे त्या फॉर्म्युल्यानुसार आता जो जास्त पक्षाचे सदस्य आहेत त्यांना दोन समित्या तिथे मिळालेल्या आहेत. म्हणजे आपल्याला त्या हिशोबाने जर फॉर्म्युला आपण करायचा झाला तर सव्वा वर्षाचं हे सर्व राज्यभर सूत्र ठरलेलं आहे. सव्वा वर्षांनी अध्यक्ष उपाध्यक्षांनी चार समित्यांचे सदस्य बदलले जाणार आहे. म्हणजे सव्वा वर्षासाठीच आता ही निवडणूक होण्याचा फॉर्म्युला हा राज्यामध्ये आणि विशेषतः kolhapur महानगरपालिकेमध्ये केला गेलेला आहे. म्हणजे आपल्याला दोन पदं जर मिळाली सगळ्यात जास्त सदस्य असल्यामुळं तर सव्वा वर्षाला दोन, सव्वा वर्षाला दोन, अडीच वर्षाला चार आणि पुढच्या अडीच वर्षाला चार म्हणजे आठ पदं मिळणार आहे. आपले सदस्य आहेत वीस, पदं मिळणार आहेत आठ, राहणार आहेत बारा. म्हणजे तालुक्याच्या नेते मंडळींना कुणाला द्यायचं त्याची निवड करावी लागेल. एका दिवशी काही एकदम सोळा पदं निवडली जाणार नाही, पहिल्यांदा दोन निवडली जाणार आणि मग चार ज्या समिती आहेत त्यामध्ये शिक्षण, त्यानंतर बांधकाम आरोग्य, त्यानंतर महिला बाल विकास आणि चौथी जी आहे ती समाज कल्याण, अशा या चार समिती आहेत. बरोबर आहे सगळं. आणि अध्यक्षाकडे जलसंधारण आणि प्रशासकीय मला वाटते सामान्य प्रशासन या समितीचा चार्ज असतो आणि उपाध्यक्षाकडे मला वाटते कृषी आणि कृषी आणि पशुसंवर्धनचा हा समिती असते. म्हणजे ह्या झाल्या आता आपल्या वर्षाला दोन ना दोन पदं आपल्याला मिळणार, म्हणजे आठ पदं मिळणार. आता राहिलेल्या बारामध्ये आता काय करायचं, तर आपल्याला एक जिल्हा नियोजन मंडळामध्ये निवडणूक आहे, त्यामध्ये किती सदस्य मागे आहे ते मला माहिती नाही, परंतु त्यामध्ये काही थोडे नगरसेवक असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील जातील आणि आपल्याला या नेते मंडळींना या पद्धतीनं काम करावं लागेल आणि या निमित्ताने तशा पद्धतीनं आपल्याला चर्चेला बोलावलं जाईल. या सगळ्या नेते मंडळींना विश्वासात घेऊनच आम्ही सगळे निर्णय घेऊ असा सर्व सदस्यांना मी विश्वास व्यक्त करतो. आता पंचायत समिती आता चार ठिकाणी काहीतरी आपली स्वबळावर पंचायत समिती झालेली आहे, पण त्यामध्ये करवीर, गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड, बरोबर आहे का? आता या आमच्या स्वबळावर आणि मला वाटतं बहुतेक राहुल पाटलांनी भाजपबरोबर बोलणी करून आज करणार आहे, ते करणार आहे. मग राहिलेल्यामध्ये कागद जे आहे ते भारतीय जनता पक्षात आमची असल्यामुळे आम्हाला त्या आळीपाळीनं मिळणार आहे. म्हणजे पाच पंचायत समित्या या आपल्याला राहतील. राहिलेल्या याच्यामध्ये आपले सदस्यांनी आता तिथे काय त्यांना पदं मिळतील का मला माहिती नाही, नशीब असेल तर तिथे पदं मिळतील, नाहीतर तिथे त्यांना विरोधी पक्षात बसावं लागेल किंवा सत्तेत बसावं लागेल. आता जिल्हा परिषद पंचायत समितीचा मी जे सांगितलं फॉर्म्युला तुम्हाला कळाला सगळ्यांना. आता पुन्हा पुन्हा आता माझ्याकडे यायचं नाही, सगळ्या नेत्यांच्याकडे जायचं. आता गोकुळची निवडणूक आता काही दिवसात सुरू होणार आहे. आता ठराव मागवले जाणार आहे आणि ठराव तुम्हाला माहिती आहे किती मोल आहे. तर मी सगळ्या नेते म्हणून तुम्हाला सांगेन, आता महिनाभरानं या ठरावाचं काम सुरू होईल. या ठरावामध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादी मित्र पक्षाचे ठराव कसे गोळा होतील तिकडे आजपासूनच आपण लक्ष द्यावं. जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अजून थोडा वेळ आहे, त्यावेळेला तुमचा मेळावा घेतला जाईल. परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आता बँकिंग रेग्युलेशन ऍक्टमध्ये एक बदल झालेला आहे. दहा वर्ष ज्यांना झालेली आहेत त्यांना आता बसावं लागणार आहे. त्यामध्ये मी आहे, भैयासाहेब माने आहेत, आणि कोण आहेत आता संतोष पाटील आहेत. आता थोडा कोर्टात तो एक मामला आहे की हा कायदा इथून पुढे लावायचा काय मागे लावायचा, याबद्दल एक उच्च न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये केस आहे. तर मला वाटतं की आता तीस चाळीस वर्ष आम्हाला झालेली आहेत आणि आता आम्हाला या बँकेमध्ये या दहा वर्षामुळं काही लोकांना थांबावं लागणार आहे. परंतु नवीन सळसळतं रक्त आता या निवडणुकीमध्ये आपल्याला उतरावं लागेल आणि अनेक वर्षाचं आपलं जे जिल्हा बँक आपल्या ताब्यात आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या सगळ्या मित्र पक्षाच्या ताब्यात ठेवण्यासाठी विशेषतः राहुल पाटील आपल्यात आलेले आहेत. आपण या सर्वांनी प्रयत्न करूया एवढा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.
बंधू आता जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये आणि नगरपालिका महानगरपालिकेमध्ये तुम्ही निवडून गेलेला. आता आपल्या मी जिल्हा परिषद पंचायत सदस्यांना सांगेन की आपल्याला ज्यांनी निवडून दिलेलं आहे त्या सगळ्या गावागावात जाऊन आपण आभार मानले पाहिजे. त्यामध्ये आपण कंटाळा करता कामा नये. घराघरात जाऊन त्यांच्या पाया पडलं पाहिजे, जी संधी तुम्हाला दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि त्यानंतर जेव्हा सत्ता स्थापन होईल तेव्हा मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कार्तिक यांना सांगितलेलं आहे की पंचायत समितीच्या सदस्यांना वेगळं आणि जिल्हा परिषद सदस्यांना वेगळं तुम्ही कार्यशाळा घेतली पाहिजे आणि त्यांना कायदे, नियम, निधी, निधीची तरतूद याची सगळी माहिती त्यांना देण्याची आवश्यकता आहे. मला वाटते त्यांनी जर केलं नाही तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आपल्या सगळ्या सदस्यांची मी पन्हाळ्यावर कार्यशाळा घेईन. बाबासाहेब पाटील सगळे आपले राहण्याची व्यवस्था तिथे करतील दोन दिवस आणि चांगले वक्ते आणून या पंचायत राज्याची कल्पना की जी मांडली होती कैलास यशवंतराव चव्हाण साहेबांनी, ती आपण त्या ठिकाणी कार्यशाळा घेऊ. नगरपालिकेच्या नगरसेवकांचं सुद्धा अशाच प्रकारची कार्यशाळा घेण्याची आवश्यकता आहे. आणि मी नगरपालिकेच्या सगळ्या सदस्यांना, नगराध्यक्षांना आणि जिल्हा परिषद सदस्यांना आणि पंचायत सदस्यांना मी प्रचंड विश्वास देऊ इच्छितो की राज्य शासनाच्या बजेटमधून, त्यानंतर जिल्हा नियोजन मंडळाच्या बजेटमधून, जिल्हा परिषदेच्या सेसमधून एक चांगला निधी देण्यासाठी मी तुमच्या मागे उभा राहील आणि प्रचंड प्रमाणात तुमच्या मतदारसंघामध्ये कशी कामं करता येईल, तुम्ही जे आश्वासन दिली असतील ती पूर्ण करण्यासाठी आपण चांगली मेहनत घेऊ. यासाठी आपण मला शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार कधी मला कागलला सकाळी भेटावं यासाठी जरूर ते मार्गदर्शन आणि निधी मिळवून देण्याचा प्रयत्न. लगेच उद्यापासून येऊ नका, बजेट झाल्यावर असते, निवड अजून व्हायची आहे तुमची, तर उद्या म्हटलं उद्याच सुटशीला तर तुम्ही यावं याची विनंती करतो. ज्या ज्या उमेदवारांना या निवडणुकीमध्ये यश मिळालं नाही, काहींना काटावर आपल्याला पराभूत व्हावं लागलं, त्यांनी पुढच्या वेळेला चांगल्या पद्धतीने काम करावं अशी विनंती मी या निमित्ताने व्यक्त करतो. फक्त भाषणापेक्षा उजवीकडे जास्त गर्दी झाली आहे. मी सांगितलं मला असं होणार म्हणून. तर माझं मनोगत झाल्यानंतर जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सदस्य, नगरपालिकेचे नगराध्यक्ष, नगरसेवक यांचा कॉमन फोटो काढला जाणार आहे आणि तोच उद्या पेपरला येणार आहे. त्यामुळे सदस्यांनी इथं बसावं. कागल, करवीर आणि शहर या कार्यकर्त्यांनी इथं थांबावं. ठरावाची जरा आम्हाला माहिती द्यायची आहे आणि माझं भाषण झाल्याबरोबर बाकीच्यांनी उजवीकडच्या बाजूला हळूच प्रयाण करायला हरकत नाही. सिस्टीम त्याचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो. मनपूर्वक आपले सर्वांचे मी आभार मानतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जास्त माहिती नाही.